नमस्कार मंडळी, चला तर आपण आज बनवूयात भाजलेल्या वांग्याचं मस्त झणझणीत कांद्याची पात घालून वांग्याचं भरीत. करायला हे वांग्याचं भरीत अगदी सोपं आहे. चला तर मग अजिबातच वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर वांग्याचं भरीत हे आपण चुलीवर बनवलेलं आहे आणि कांद्याची पात घालून बनवलेलं आहे, त्यामुळे ते अगदी टेस्टी बनलेलं आहे. चला तर लगेचच सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहे. अशा पद्धतीचे वरचे त्याचे देठ जे असतात ना, देठाच्या खालचा भाग तो तो काढून टाकला आणि अशा पद्धतीने वांगी आपण गॅसवर भाजून घेऊयात. चुलीवर सुद्धा भाजू शकता. तर सगळे वांगे आपण याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा या पद्धतीचं वांग्याचं भरीत नक्की बनवून बघा, अगदी मस्त बनतं, झटपट तयार होतं आणि ज्यांना वांगा आवडत नाही ते सुद्धा हे वांग्याचं भरीत जर केलं कांद्याची पात घालून तर आवडीने खातील. चला तर मग सगळी वांगी आपण याच पद्धतीने भाजून घेणार आहोत गॅसवरती. वांग्यांना अगोदर तेल लावून घ्यायचं म्हणजे वांगे भाजायला सोपे जातात आणि पटकन भाजली जातात. तर बघू शकता सगळी वांगी इथे भाजून घेतली, थंड करून घ्यायची आणि नंतर अशा पद्धतीने वरचं साल काढून टाकायचं आहे. त्यानंतर वांग्याची सालंसुद्धा मी काढून घेतलेली आहेत. आता कांद्याची पात चिरून घेऊयात. तर शेतातून मस्त हिरवीगार कांद्याची पात आणलेली आहे, ती सुद्धा अशी बारीक चिरून घ्यायची आहे आणि भरपूर पात घालायची भरतासाठी, त्यामुळे वांग्याचं भरीत अगदी टेस्टी बनतं. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत छान लागतं. डब्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत देऊ शकता. चला तर एक वाटण तयार करूयात. हिरवी मिरची, मीठ, लसूण घेतलेलं आहे, पाट्यावर त्याला वाटून घेऊयात. तर एवढंच वाटायचं आहे, त्यामुळे वांग्याची चव भरताची खूपच मस्त लागते. चला तर वांगेसुद्धा मी सोलून घेत आहे. तर मग असे गरम होते त्यामुळे मी तसेच ठेवले. नंतर मी हे वांगे सगळे सोलून घेणार आहे. वरचे टरफल अशा पद्धतीने काढून घ्यायचे, देठ काढून टाकायचं किंवा तुम्ही चाकूच्या साहाय्याने सुद्धा देठ कट करू शकता. चला तर कांद्याची पात तयार झालेली आहे बारीक चिरून. आता वांगेसुद्धा मी सोलून घेतलेले आहे वरचे टरफल काढून. आता लगेच आपण या वांग्याचं भरीत करायला सुरुवात करूयात. तर आता तव्यावरती अगोदर थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. गॅसवर न करता हे चुलीवरच बनवलेलं आहे. आता कांद्याची पात टाकून घेतली. कांद्याची पात अगोदर परतून घ्यायची आहे. तर कांद्याच्या पातीचं भरीत खूप मस्त लागतं आणि अगदी वेगळ्या पद्धतीचे भरीत बनवलेलं आहे. चला तर मग चुलीवरती मस्त हे वांग्याचं भरीत आपण बनवूयात. तर बघू शकता कांद्याची पात मस्त परतून झालेली आहे. यामध्ये लगेच आता आपण जी वांगी सोलून घेतली होती ना ते सुद्धा टाकून घेऊयात आणि नंतर थोडीशी परतून झाल्यावरती जे वाटण तयार केलं होतं मिरचीचं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर चुलीवरती हे खूप मस्त लागतं वांग्याचं भरीत, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं. चूल नसेल तर तुम्ही गॅसवरती सुद्धा बनवू शकता. चला तर मग आता वांग्याचं भरीत छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये मिरची टाकून घ्यायची आणि परतून घ्यायचं. तर जाळी ते थोडासा कमी लावायचा म्हणजे वांग्याचं भरीत तव्याला चिटकत नाही आणि खूप मस्त झटपट तयार होतं. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. मिरचीसुद्धा टाकली आणि परतून घेतलेलं आहे. तेलसुद्धा टाकायचं वरून छान असं. चला तर मग इथे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.